हल्ली कॅमेरावाले भरपूर झाले, शूटिंग काढणारे, आणि त्यापेक्षा जास्त ते माईकचं बांबू घेऊन फिरणारे झाले. की कोणत्या चॅनलचे, कधी तर चॅनल पंधरा दिवसापूर्वी या नगर जिल्ह्याला माहीत नव्हता, पण अचानक त्या कॅमेऱ्यासमोरच्या त्या दांडक्यावर एखादं चिन्ह लागतंय आणि तो माणसाला जाऊन विचारतो, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं. विषय हा नाही की त्यांना विचारलं जातं, विषय हा आहे की एक दिवस अगोदर येऊन त्यांना तयार केलं जातं की काय बोलायचंय. बरोबर तो व्यक्ती तिथं बसलेला असतो, बरोबर दांडका घेऊन तो माणूस तिथं जातो. आणि हे सगळे जे मुलाखती घेणारे लोक आहेत त्यांचे चेहरे लक्षात ठेवा, हे परत तेरा मे नंतर तुम्हाला कधीच आयुष्यभर दिसणार नाही, कारण की हे पत्रकारच नाहीये, कारण की हे पत्रकारच नाहीये. जसं समोरच्या आमच्या उमेदवारांकडे प्रत्येक गोष्ट भाड्याने आहे, तसे काही लोक हे दांडके घेऊन तुम्हाला काय बरं, एक गडी असा पेटलेला मुंगीचा.